हे मस्त वाटलं बा मले. हा हे मस्त केलं का मंदिरापर्यंत येवाले फ्री बसा लावल्या, हे एक नंबर काम केलं बा. नाही तर भटकले असते लोक इकडे तिकडे, कोणी काय ना गेले असते, कोणी काय ना गेले असते, तरी चंगरा चंगरी झाली असती. हे एकदम बरं काम केलं इथं. काय हे फ्री बसा लावल्या, मस्त बसाईनच जा आणि बस, गर्दी नाही होत, काही नाही होत, एक नंबर आहे मस्त. बाई किती साफसफाई, किती साफसुथरं सगळं, बेड किती साफ होते ते, बाथरूम किती साफ होती, आणि हा परिसर बघा किती साफ सुथरा. बाई मला तर खूप आवडलं. आणि पाय ना आपण अंगावर घ्यावाल्या चादरा आणल्या, चादराचंही काम पडलं नाही आपल्यावाल्या, बॅगीतल्या बॅगीतच आहे. आणि इतक्याच बेडवरच्या चादरा किती साफसुथऱ्या होत्या, अशा अंगात घेऊच्या अंगावर घेऊच्या लागल्या. हा ते काय म्हणते ते, ते मोरटीन ते होतं बापा लागलं. हा किती सोय, पण किती सोय, एकदम अशी घरच्या वाणीच. आम्हा बाथरूम मध्ये बालटे, मग्गा, अजून टप, गरम पाणी. मी म्हटलं गरम पाणी भेटते नाही भेटत, गरम पाणी नाही भेटणार मी आंघोळच नाही करून म्हणणार म्हणली होती, मनात म्हणली होती रातच्यानं झोपाच्या वेळेस, पण भेटलं बापा. काय मस्त गरम गरम पाणी भेटलं अंग धुवाले. आणि सकाळी चार वाजता अंग धुतलं, काय मस्त लागून राहिलं, असं ताजं तवानं, असं फ्रेश फ्रेश मस्त प्रसन्न मन लागून राहिलं, मस्त वाटून राहिलं. आणि आई बाथरूम किती साफ होती, ते संडास किती साफ होते बापा, जे सार्वजनिक होते ते बी बापा बापा. पण मला वाटलं नव्हतं एवढं साफसुथरं राहते म्हणून कोणतं देवस्थान. महाराष्ट्रातलं सगळे जे देवस्थान असे साफ ठेवले ना, हा सगळं मस्त चांगलंच चांगलं. आणि किती साफसफाईचं किती ध्यान दिलं आहे पण इथं नाही.
मग कायच्यासाठी तुम्हाला सकाळीच आणलो मी? याच्यासाठी. हे रम्य वातावरण दिसलं पाहिजे तुम्हाला. हे सगळी साफसफाई पाहून तुम्ही तुमच्या घराची साफसफाई केली पाहिजे. याच्यासाठी तर मी तुम्हाला सकाळीच अं, चार वाजताचा दर्शनाला आणलं. आता चला आता पटकन मंदिराकडे, आणि बरोबर सात वाजताचं दर्शन आपलं होते मस्त. सकाळचं दर्शन एकदम मस्त. चला आता गोष्ट करू नका, चला आता मंदिराकडे चला, दर्शन घेऊ आता, चला.
काय म्हणजे साफसफाई आपल्या घरी नाही ठेवत का मी साफसफाई? अशीच तर साफसफाई आपल्या घरी राहते.
हा ठेवतो ठेवतो तू ठेवतो म्हणा, तू बी साफसफाई ठेवतो, त्याच्यात काही शंकाच नाही. बरं चला आता, चला मंदिराकडे दर्शन घेऊन थोडासा नाश्ता करू, मग दर्शन घेतलं का मग अजून आपल्याला ते आनंदसागर पाहायला जायचं आहे, तिथं जाऊ, तिथं टाइम लागेल अजून. चला पटकन आता एकाच ठिकाणी गोष्टी करत राहू नका, चला समोर समोर चला फक्त.
तुम्ही न्या आता कुठं कुठं जायला लागते तर तुमच्या मागं मागं आम्ही.
बरं चला मग आता डायरेक्ट तिकडे चपला काढून ठेवून देऊ, बुट चपला, आणि दर्शनाला जाऊ.
आम्हाला कुठं काढून ठेवता बापा जवाई बापू चपला, कुठेही कोणी घेऊन जाईन ना. नाही बाबा, म्हणून तर मी चपलाच नाही आणला. हे नंगा पायानं आली मी बिन ते बी ठेवल्या घरीच. मग कुठेही ठेवलं आणि कोणी घेऊन गेलं तर मग मायगाच्या चपल्या आणल्याच नाही आम्ही. बाई जराही पण गर्दी नाही, एकदम असं मोकळं मोकळं वाटत आहे, खूप छान वाटत आहे. गर्दी असली ना की दम घुटतो माझा, गर्दीमध्ये तर मला बिलकुल नाही आवडत. म्हणून मी म्हणत म्हणत होते यांना की नाही जायचं मला, नाही जायचं मला. मला वाटलं की गर्दी असणार, खूप चांगलं नसणार असंच वाटलं मला. पण इथे येऊन असं वाटलं की काय म्हणत होते मी, खूप छान झालं मी आले. गर्दी गर्दी राहते. हे सगळे दुकान, हे सगळे जे दुकान आहे हे सगळे रोडवर राहते बरोबर असे मंदा मंदी, मग चालायला जागा नाही राहत, दुकान हाताला लागते, गर्दी राहते इथं. आपण रातच्यानं आलो, गर्दी नव्हती, दुकान बंद झाले होते. आता सकाळचे सहा वाजले जमते, मग कशी गर्दी दिसून तुले. थांब ना आता जराशे टिकून येवाच्या वेळेस दहा अकरा वाजता केवढी गर्दी होते. गर्दी हर ठिकाणी राहते बाई, गर्दी हर ठिकाणी राहते, सगळ्याच ठिकाणी गर्दी राहते, पण गर्दीचं नियोजन करते हा प्रशासनाच्या हाती राहते गर्दीचं नियोजन करणं. तर कुठं कुठं ते व्यवस्था राहत नाही. इथं लय चांगली व्यवस्था आहे, मस्त व्यवस्था आली तेव्हाची मला व्यवस्था मस्त दिसून राहिली इथं, काही टेन्शनच नाही. तरी तर पाय ना गर्दी नाही म्हणते, तरी बी आहे ना लोक आहे ना, आणि फुलं फालं याच्या दुकानात बसले बी.
रे चला लवकर लवकर.
आम्हाला चला चाल चाल हो चला चला बाई, अजून किती दूर आहे?
बस आता आलंच आहे आता मंदिर. हे काय श्री मंदिराकडे जाण्याचा मार्ग. चला पटपट, जिथे एका ठिकाणी उभे राहून गोष्टी करता.
किती मस्त लागून राहिलं हो मनीषाचे बाबा. कमलेश, हा सकाळचं वातावरण, आपण तर कधी उठत नाही सकाळी एवढं चांगलं वातावरण पाहासाठी. हा पहिल्यांदा मला एवढं चांगलं वातावरण दिसलं. चार वाजता तर कधीच जीवनात आंघोळ नाही करत, आज करायला भेटली बापा. चार वाजता आंघोळ करून बाहेर बाहेरचं वातावरण काय मस्त लागलं.
चाल अजून बाकीचा तुझं मस्त लागणं. अजून मंदिराच्या परिसरात चाल, अजून मस्त रम्य वातावरण आहे. आणि तिकडे दर्शन घेवाले चाल, अजून मस्त लागते, प्रसन्न मन लागते. चला चला आता पट पट. काय मग डोली, कसं वाटतंय? म्हणजे कशी फिलिंग होत आहे सकाळचं रम्य वातावरण? हं, काय मस्त प्रसन्न कसं वाटतंय तुला, कसं वाटतंय?
मला पण खूप छान वाटत आहे, खूप असं वाटत आहे की इथेच राहावं, की एवढ्या वर्षापासून मी इथे खा नाही आले, खा नाही आले मी इथे. अत्यानंद होत आहे मला खूप खूप म्हणजे खूप भारी वाटत आहे मला. खूप छान आहे इथलं सगळं, इथलं सगळं सिस्टम खूप छान आहे, समजलं मला, खूप छान आहे, मला आवडलं आवडलं मला, I like it, खूप छान आहे.
मलाही वाटलं नाही, मी पण नाही आलो इथे, मी पण पहिल्यांदाच आलो. मलाही वाटलं नाही की एवढं सुंदर एवढं छान असणार म्हणून, पण इथे येऊन बघितलं ना तर खूप छान आहे, खूप आवडलं मला पण. आपण परत येऊ ना डोली, परत आपण दोघं येऊ, फक्त दोघं, आणि खूप मस्त एन्जॉय करू.
ओके चालेल, चला आता सगळे गेले समोर समोर, आपणही जायला पाहिजे, चला लवकर लवकर.
हो चल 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 लवकर लवकर. कमला, अजय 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 म्हटलं, अजय कुठं आहे? अजय राहिला काय मागं? पाय ना त्याला फोन गिन करणं.
अमाय अजय मला नाही माहित, आला नाही काय? आला नाही?
कुठं आला नाही आला? एका जागी चपला ठेवले असले म्हणतो, ठेवले असते म्हणतो. हा फोन कर त्याला, लाव फोन लाव, कुठं राहिला तर मागं.
अहो करतो, करा ना तुम्ही, करा ना फोन, तुमच्या इथे जवळ फोन आहे. काय बाई माणूस.
बरं बरं ठीक आहे, मी करतो. कमलेश लाव बरं फोन.
आला का? कुठं राहिला होता रे मग?
आला व मनीषाचे बाबा, आला अजय आला.
आला का? पाठवू इकडे त्याले. हो चपला ठेवून दे म्हणा सुनबाईच्या बी त्याच्या बी. आणि चला आता इकडूनच चला आता डायरेक्ट मंदिराकडे जाऊ आता.
संग संग राहतो, एकटा एकटा कुठं घुमता रे? हा कुठं मांग मांग राहिला होता?
मांग मागच तो होतो आजी मी मी काय घुमून राहिलो काय? तुमच्या मांग मांग तर मी हो.
जाय आता ते चपला ठेवून दे, नेऊन दे डोली दे त्याच्यापाशी चपला ठेवून दे. चला दर्शनाला तिकडे जाते ना मी, तिथे ठेवते ना मी. अं, जाय मग जाय अजय, जा दोघे जा, चपला ठेवून द्या जा.
जय श्री गजानन महाराज. गण गण गणात बोते.
तरी लवकर दर्शन होऊन राहिलं नाही हो मनीषाचे बाबा, नाही तर लय गर्दी राहते म्हणते, दोन दोन घंटे लागते म्हणते दर्शनाले.
आता गर्दी नाही आज. आता तू रविवारी पाहिजे, तू रविवारी येऊन पाहिजे किती गर्दी राहते. आता गर्दी नाही म्हणून ह्या शॉर्टकट रस्ता दिला ते ना, गर्दी राहते ना तर असा फिरून असा रस्ता देते, मग टाइम लागते.
रविवारी काऊन जावाय बापू? गजानन महाराजचा दिवस तर गुरुवारचा राहते, गुरुवारी राहत असन गर्दी, रविवारी कसे म्हणता तुम्ही?
मामीजी रविवारी गजानन महाराजचा प्रकट दिन आहे. गजानन महाराज प्रकट दिन आहे रविवारी, तेवीस फेब्रुवारीला राहत असते. तर आता रविवारी येणार आहे तेवीस फेब्रुवारीला रविवारी गजानन महाराज प्रकट दिन आहे.
अं, प्रकट दिन म्हणजे अं, जन्मदिन आहे ना, जयंती जयंती आहे का नाही जवळ बापू?
मामीजी हे पहा, गजानन महाराजचा जन्म कधी झाला कोणाला माहित नाही, पण तेवीस फेब्रुवारीला गजानन महाराज प्रकट झाले होते एवढं सगळं माहित आहे. म्हणून तेवीस फेब्रुवारीच्या दिवशीच गजानन महाराजची जयंती साजरी केली जाते आणि प्रकट दिन म्हणून साजरा केला जातो. खूप गर्दी राहते, खूप असं रम्य वातावरण राहते, मस्त राहते तेवीस फेब्रुवारीला. असं मस्त जिकडे तिकडे असा जल्लोषही जल्लोष राहते, पालखी निघते, असं तसं भजन कीर्तन खूप राहते.
असं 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 आहे काय? अं, मग जेवण खाऊ नाही राहत असतील महाप्रसादात?
बापा खूप कोटी कोटी लाखो लाखो कोटीचे महाप्रसाद बनते, लय राहते. मग काय तर.
अं, इथं राहत होते मग नाही गजानन महाराज?
हो एकाच ठिकाणी नव्हते राहते, सगळे इकडे पुरा परिसर घुमत होती. पण इथं शेगावले ते ना हे घेतली समाधी घेतली इथं. आपण जे चाललो दर्शनाले समाधीचं ठिकाण आहे, पण शेगावले जास्त राहत होते, तसे हिंडत होते आणि शेगावले येऊन राहत होते. समाधी घेतली शेगावलेच. ऋषी पंचमीच्या दिवशी ते ना शेगावात समाधी घेतली. तर इथं मस्त असं भव्य मंदिर, जे मंदिर आहे त्याच्या समाधीवरच बनवलेलं आहे. चला मग चला आता समोर वा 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 समोर वा मामाजी मामीजी चला. गण गण गणात बोते. जय गजानन महाराज. माऊली माऊली. इथं गजानन महाराज ध्यानास्थ बसत होते, म्हणजे ध्यान करत होते. जेव्हा ते ध्यान करायचं राहे तर ते इथंच बसत होते, म्हणून इथं असं मंदिर वगैरे तयार केलं.
अं, जवळ बापू, अं, गजानन महाराज म्हणजे असे कोणी असे भगवंत होते काय? म्हणजे देव, असे देव होते का ते देव भगवान?
भगवान माणूस रूपातच भगवानच समजा तुम्ही मामीजी, पण माणूस रूपात होते. आपल्या तोपल्यासारखे, आपल्या आमच्या तुमच्यासारखे असे असे मानव होते ते, पण ते ते चमत्कारिक होते. ते जे बोलले ते खरं होत होतं. एका आपलं कोणतं ठिकाण होते, एका ठिकाणावर म्हणजे अशी एका वावरामध्ये अशी कोंडली अशी कोंडली पडली होती विहीर, तिथं त्यानं पाणी लावलं. म्हणजे कोणतं काय अकोली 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 हा अकोली अकोली तिथं त्यानं पाणी लावलं, त्याच्या यानं पाणी आलं तिथं. ते असे त्याच्या धुंदीतच बोलत होते, पण ते खरंच होतं. आणि मानवाच्या माणसाच्या व्यथा दुःख सुख त्याला सगळं समजत होतं. असे राहत होते ते, आणि राहत होते घरी नव्हते राहत, कुठेही चालले इकडे चालले तिकडे, असे असे ते बोलत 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 तिकडे जाय, बोलत बोलत तिकडे जाय, असे ते गजानन महाराज होते. सत होतं त्याच्या.
आता बी असन ना मग ते विहीर तिथं का झाली खोदकात आता तवाच्या टाइम आले म्हणजे?
आहे ना, आताही आहे ते गजानन महाराजची विहीर असं तिला नाव आहे, अकोलीले आहे. चालता काय चालता काय सांगा, चला.
हो चालन चालन जाऊ बापू, आता एवढे दुरून आलो आपण आणि विहीर नाही पाहून जाऊ. चला कशी काय विहीर आहे तर पाहून घेऊ. इथंच असन ना विहीर बी शेगावातच?
नाही नाही मामीजी, पहिलेच तर म्हटलो मी तुम्हाला, अकोली अकोली अकोट अकोटवरून थोडं दूर आहे ते अकोली, तिकडे तिथं आहे ते विहीर. चालत असाल तर चला बा जाऊ, इथचं दर्शन घेऊन झालं आता गजानन महाराजचं दर्शन झालं, आता इकडे नाश्ता गिस्ता करून घेऊ आणि चला तिकडे. ड्रायव्हरला फोन करून देतो, तिथं जाऊ. आहे विहीर, मस्त विहीर आहे, मस्त मस्त बांधली आहे मस्त, त्याच्यावर मंदिर गिंदिर बांधलं आहे मस्त. बाबा मग आनंदसागर पाहणं नाही होईल ना मग, आनंदसागर राहून जाईन ना मग पाहायचं. पहिले आनंदसागर पाहून घेऊ, मग तिकडे जाऊ. हो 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 आनंदसागर पाहायचं आहे नाही. बरं मग आता पहिले नाश्ता करून घेऊ आणि मग आनंदसागर पाहायला चाललो जाऊ. आनंदसागर पाहत एखाद्या घंट्यात पाहणं होऊन जाते, आणि मग तिकडे मग ड्रायव्हरला आपल्या फोन करून तिकडे अकोलीला चाललो तो विहीर पाहिले नाही का? हो बापू तसंच करून मग तिकडून अकोलीवरून विहीर पाहून आपल्या गावाकडे होऊन जाऊ सीधं. हम्म हम्म हम्म.
पाय व कमला तिकडे पाय, असं काम आहे इथं, म्हणून तर साफसफाई राहते इथं. हो ना, पाय बरं जिकडे तिकडे म्हणजे झाडू लावतच राहते, पोचा लावतच राहते, हे काम चालूच राहते दिवसभर. साफसफाईचं काम थांबतच नाही, चालूच चालू चोवीस घंटे. म्हणून तर एवढी साफसफाई राहते. नाही तर आपण म्हणतो की एवढे लोक येते जाते तर एवढी सफाई कशी काय राहते इथं? हे कारण आहे, करतच राहते ते. निस्वार्थपणे सेवा आहे इथं, निस्वार्थपणे. जो तो इथं जे कर्मचारी आहे निस्वार्थपणे सेवा करते इथं, चालूच राहते त्याची सेवा, चालूच राहते. तिकडे अजून प्रसादालय मध्ये पाय तो तिकडे जेवाचे जेवाचे आहे का नाही हॉटेल, हॉटेल म्हणतो प्रसादालय होय ते मस्त असं कॅन्टीन सारखं असं बनवलेलं आहे. तिथं पाहिजे नाही एवढी सफाई, एवढी सफाई, खूप सफाई. मी व्हिडिओ मध्ये पाहिलं, भारी सफाई आहे तिथं बी. हा लोक लेकरं जेवते तर सांडवते खाली, तर आपले हॉटेलच पाय, हॉटेलामध्ये बी राहतेच का नाही गंदगी, पण इथं नाही. थोडस सांडलं आपलं खाल्लेलं भात भातच झाडू लावायला येते, पोचा लावायला येते, असं सफाई आहे इथं.
हे एक मोठं चांगलं आहे. एक तर बसायची सेवा, इकडे सफाईचं आणि तिकडे राहायच्या रूमा, हा सगळं एकदम बेस्ट आहे, मस्त.
तर कमला मामीजी चला या, नाश्ता नाही करायचा आहे काय? चला या आता पटपट तिकडे प्रसादाला आहे पर्यंत जाऊ, मग तिथून नाश्ता करून आनंद सागर पाहायला जायचं आहे. या या पटपट चला.
अं, हो जा बाई बापू, चालू कमला, भूक लागली बापा आता. आता आता नाश्ता काय, आता जेवणच करून घेऊ आता. नाही ना, कसं वाटून राहिलं? बाई एकदम भारी वाटत आहे, छान वाटत आहे, मस्त प्रसन्न झालं मन. आणि ते माऊली गजानन महाराज आणि मी दर्शन घेतलं ना, तिथे जेव्हा एंट्री केली ना तेव्हा असं वाटलं बाई की माझ्या हृदयालाच कोणी स्पर्श केला का, एवढं मला प्रसन्न वाटलं तिथे. खूप छान वाटलं मला तिथे दर्शन घेताना, खूप छान दर्शन झालं. नाईस. चला आता चला जेवण करून घेऊ. तिकडे मग ते काय म्हणते आनंद सागर पाहायला जावं लागते. चला. अं, हो ते अजून काय म्हणते वीर, ते वीर पाहिले मोठं मोठे उतुल वाटून राहिलं, कुतूहल वाटून राहिलं बापा. कशी असन ते वीर, पाणी कसं लावलं असन, तिथेच गेल्यावर माहित पडन.
बापू तुम्ही सगळे घेऊन बसा एका ठिकाणी, म्हणजे आपले आपले सगळे मेंबर एका एका इकडे बस जा, अलग अलग नको बसा. आम्ही अजय मी जातो दोघं ताटं घेऊन येऊन जातो. चाल ना मी येतो. पैसे नाही द्यावा लागन का तिथं? फुकट आहे काय? हम्म फुकट आहे काय? फ्री आहे? लागते बापू लागते, पण थोडंसं खर्च लागते, जास्त नाही, थोडंसंच द्यावं लागते, ते मी देऊन देतो. जेवणाचे मी पैसे देऊन देतो, नाही तर तेवढंही नाही करू देत का मला बापू आता? नाही तर मनान मग तुम्हीच मनान मग घरी जाऊन उद्या मा बहिणीले, तुझ्या भावाले, तुझ्या आई बाबाले नेलो मी, एकही पैसा त्यानं खिशातून काढला नाही, तुम्हीच म्हणान. काय कमलेश जागा कुठं काय बोलतो, एवढा हलकट हाव का मी? पैसे काढून का मी खावा पिवाचे घुमा फिराचे पैसे काढून का मी? एवढा हलकट नाही ना बा मी. आणि एवढे साल एवढे वर्ष झाले लग्नाले, तर ओळखलंच नाही का मला अजून? हं? नाही नाही बापू तसा नाही म्हणत मी, हलकट नाही म्हणत तुम्हाला, पण आता बोलण्या बोलण्यात निघतेच गोष्ट, येतेच समोर. हा दोघाचा संसार असा शांत शांत नाही चालत ना बापू, काही ना काही अनबन तर होतच राहते. तर तुम्ही म्हणा मा बहिणीले समोर चालवून उद्या का तुझ्या भावानं एक पैसा नाही काढला, तर मा बहिणीले बोल नाही भेटले पाहिजे ना बापू, तसं आम्ही काम करतच नाही. तर आता मी जेवणा खावण्याचे पैसे मीच देतो, बसा तुम्ही सगळे घेऊन आपले एकाच इकडे बसा सगळे, आम्ही अजय ना मी घेऊन येतो ताट. बरं बा ठीक आहे, या घेऊन बसतो आम्ही. असं आहे मग मामीजी, जवळ किती बी करण तरी जवळची जात बेकारच राहते. हं?
तसं नाही जावाई बापू, तुम्हाला वाईट वाटलं असन, पण तो तोंडावर बोलला, आता गोष्ट खरीच आहे. आता तुम्ही नाही तसे, पण दुनियात पाहिते ना तो, दुनियातले जवाई पाहितेत ना तो, पाहिते ना तो, त्याच्यानं तो तसा बोलला.
ते दुनियाचं मला काही नाही करायला लागत मामीजी, पण मी त्यातला नाही आहो, मी तसा नाही आहो.
तसं नाही हो, सांगतो ना घरी. हो तुम्ही तर नाही आहे म्हणा तसे.
आपण मामाजी खावा पिवाचे पैसे काढत नाही. खावा पिवाले तीनशे चारशे जास्तही गेले तर आपण काही मोजत नाही. हं? हो ना जवळ बापू, आता खावा पिवाले काय पोटालेच खाते ना, कोणतं पोटात टिकून राहते, दुसऱ्या दिवशी माझ्या बिन जावंच लागते. हं? त्यात काय ते. बरं चला या, आणि ते ते चला या बसू आपण शांततेने जरासं. अ, आई बाबा बाई बापू चला चला सगळे चला, लाईन लागते तिथं. आता आम्ही दोघं काय बार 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 जाऊ का मग लाईनीमध्ये? मग लाईनीमध्ये आम्हाला लोक बोलतील लाईनी दर्जात घुसता म्हणून. चला लाईन लागते तिथं, सगळे जण उभे राहा लाईनीमध्ये, सगळे घेऊन या आपापले ताटं. हो रे, असं आहे का? सगळे आपापलंच घ्यावं लागेल काय? हो बापू, मी चिठ्ठी घेतलो, पैसे दिलो, आता तिथं आपली लाईन लावा आणि आपापलं ताट घेऊन तिकडेच या आणि बस आणि जेवा मस्त. हा बरं बुवा चाल.
हा, डॉली बेटा पोटभर जेवजो, अलग चलग बसली तर. ओके जेवते मी. अजून लागलं तर अजून पैसे द्यावा लागेल का मामा, जर पोळी गिडी घेवायची असली तर?
नाही नाही बाई, आता नाही, अनलिमिटेड आहे, आता पैसे नाही द्यावा लागत. आता लागते लागते जाऊन घेऊन घ्या. हे अलग अलग स्टेज आहे ना इथं, तिथून घेऊन घेता येते आपल्याला. भाजी लागली, पोळी लागली, घेऊन घ्यायचा.
हा हे बरं आहे बापा, नाही तर मग लोक तर अर्ध्याच पोटानं गेले असते, डबल डबल थोडी पैसे दिले असते.
तसं डबल घेता येते बाई, घेता येते. जेव्हा पोटभर जेव्हा आई बाबा पोटभर जेवजा, बापू पोटभर जेवजा म्हणतो. हो अजून लागलं तर मला सांगा, मी आणून देतो पोळी घे. मी पोटभरच जेवतो कमलेश, तू जेव पोटभर. तर खिसा खाली झाला तर पोटभर आता. हम्म ते खिसा खाली आता तुमचा किती खिसा खाली झाला, त्या ड्रायव्हरला किती द्यावा लागेल तुम्हाला पैसे बापू, त्याचा विचार करा तुम्ही. तिकडे तुळजापूरला गेलतो तेव्हा अजून हे खाण्याचेही पैसे नाही देऊ शकत का मग मी? हं? एवढे काय काही गुजरा नाही हो मी बापू. हो हो समजलं ना मला, समजलं. मासाडा टॉपवर आहे, नंबर वन. हा घ्या मग जेव्हा, मस्त आहे.
जेवण रोज कराय पण नाही आई. हो हो आणि वाटणारे पाय न कसे व्यापरण घालून ते काहीतरी मोचे घातले बापा हातामध्ये ते घालून, पाय बरं किती मस्त साफसुथरीनं देऊन राहिले ते, साफसफाई पाय बरं किती करून राहिले, आणि जीवशा लागते बाई.